अकोले शहरात कोटीचे कामं चालू आहेत. मात्र अकोले देवठाण रोड लगत काँक्रीट ब्लॉक बसवत असताना मजुराकडून मालामध्ये गटरीचे पाणी मिश्रण करत असताना सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झालेला बघायला मिळाला. मात्र गटरीचे पाणी न वापरता पाण्याचा टँकर वापरणं गरजेचं होता. ही धक्कादायक बाब समोर आली आहे. या कामास पी डब्ल्यू खाते व अकोले नगरपंचायत या दोन्ही विभागाचे कामांवर लक्ष ठेवले गरजेचे आहे, अशी मागणी अकोले नगरपंचायत हद्दीतील ग्रामस्थांकडून होत आहे. क्रांती न्यूज अकोले, सुनील शेनकर.